आज आम्ही चाललो दांडिया नाईटसाठी, तर त्यासाठी आम्ही ड्रेपरी घ्यायला आलो. ड्रेपरी तशी तर प्रीबुक करावं लागत असती, पण ती काय आम्ही केलेली नाही. आता डायरेक्ट बघू कशी भेटते. आम्ही आता नगरमध्ये आलेलो आहोत. इथे कुठं शॉप आहे काय माहिती.
तिसऱ्या मजल्यावर जायचं आहे आपल्याला.
इथून तर आम्ही आलो ब्लाऊज फिटिंगला, पण इथं ते काकाच नाही आहेत, त्याच्यामुळे आम्ही दुसऱ्या शॉपमध्ये चाललो.
ते लय उशीर झालाय, काय फिटिंग विटिंग, अजून मेकअप बाकी तुझा.
हा ना, सगळंच बाकी आहे. आत्ता आम्ही निघालो दांडिया नाईटसाठी. तर मी असा लुक केलेला आहे आणि माझा लुक मी पूर्ण उतरल्यानंतर दाखवेन की मी कशी दिसते ते. आणि हे असे यांनी आवरलेले आहे. तर यांच्यासोबत ही माझी फर्स्ट नवरात्री आहे आणि दांडिया पण आम्ही असं फर्स्ट टाइम खेळणार आहोत सोबत. तर बघू आता खूपच मजा येणार आहे. आपल्याला जायला तर खूप लेट झालाय असं वाटतंय मला.
8:30 वाजले, 8:30.
हा ना,
रिटर्न हटणं काय होत नाही लवकर.
मग एवढ्या लेट आपण नगरला गेलो, तिथून हे ड्रेपरी आणली, मग ज्वेलरी घेतली, ब्लाऊज फिटिंग केला, किती वेळ लागतो बरं याच्यात? तुम्हाला काय आहे, मुलांना काय आहे, फक्त आवरायचे कपडे घालायचे ना घ्यायचं, तेच काम असतं.
आणि त्याच्यात मला भूक लागली.
हा, त्याच्या त्यांना भूक लागली नाही, जेवत बसले. आणि मग ते तुमचं नाही टाइम वेस्ट केलेला सांगत तुम्ही, माझं सांगतो. आता ना आम्ही आणखी पास नाही घेतलेले, आता आम्हाला पास घ्यायचे. आता काय माहिती टाइमवर पास भेटणार पण आहेत का नाही भेटणार. नाही भेटू शकत नाही, मला नाही माहिती, मी कसं पण करून आतमध्ये जाईन.
शिकव ना मला, मला नाही येत.
काय हे बघा, पहिला असं मारा, असं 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 टर्न मारा, टर्न मारायचं लगेच लगेच, असं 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 टर्न मारायचा.
ये का मारलं दोन. हा मग कसं? हा टर्न मार, एक दोन, अजून नाही.
शिकलं का?
दुसरी स्टेप काय? दुसरी.
दुसरी थांबा,
हा हा
मला एवढं
कसं कसं हे असं कसं कसं हे का कसं हे काय हे काय कसं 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 हे का ए काय मला ते कसं
मुलींची स्टेप आहे ती, जाऊ द्या तुम्ही, राहू द्या.
नाही, पण तुम्ही मला हे सांगा, तुम्ही पोरी बघायला आले का दांडिया खेळायला आले?
पोरी तितक्या भारी. अरे, दुसरी स्टेप शिकव ना काहीतरी.
दुसरी मलाच येत नाही, तुम्हाला कुठून शिकू?
अशी कोणती असते ना, अशी एक अशी.
कशी? अशी काय?
अशी अशी हा.
हे मी पहिल्यांदाच बघू राहिले.
लगेच टर्न, लगेच टर्न मारायचं ना.
म्हणजे तुम्हाला येतं, तुम्ही नाटक करीत होते.
मी आधी लय पोरी असे फिरवले.
हा ना, फिरत बसा मग, माझ्यापाशी कशाला येतात खेळायला?
ए, मजा केली. चल दांडे. चल, 1 1 2. हा.
एक मिनिट, मी वॉशरूमला गेले आणि कुठं काय तुमचं काय चालू आहे इथं?
काय म्हणजे दांडे खेळते.
दांड्या खेळतो? पोरीसोबत कसं काय खेळू राहिले तुम्ही?
अरे, तू शिकवलं ना, असं कर, असं कर, असं कर.
मग दुसऱ्या सोबत नाही खेळायला लावलं मी.
ओरडू नको लोक.
हा, ओरडू नको लोक आहेत म्हणजे?
सगळे लोक इकडे काय करू राहिले?
मग काय?
काय झालं?
मी जाऊन खेळू का दुसऱ्या सोबत?
मी खेळलो म्हणून काय झालं?
काय झालं म्हणजे मी जर दुसऱ्या मुलासोबत जाऊन खेळले तर पटन का?
ओके, काय प्रॉब्लेम नाही हा.
ओके, द्या मग इकडे जाते. सोडा ना, सोडा ना, जाते.
ती तुझी मैत्रीण होती.
येते ना जाऊन. मग माझी मैत्रीण होती, मग मी मैत्रिणीसोबत खेळायला नाही लावलं तुम्हाला, गुलगुलू नाही करायला लावलं.
अरे, 2 मिनिटं फक्त दांड्या खेळलो, असं टच पण नाही केलं.
हा का?
अरे, आपल्या पोरीने कसं असं टच करते, तसं पण नाही केलं मी.
म्हणजे ते पण करायचं होतं का? नाही, ते पण करून घ्या करायला असले तर.
ती स्टेप नाही दांड्यामध्ये, फक्त असं लांब लांब केलं फक्त, नाही का?
हा का? म्हणजे तुमची इच्छा होती जवळ जायची.
हा.
काय तुम्ही ना, तुम्हाला तुमच्यासोबत उगाच आले मी, मला जायचं, जा सोडा मला.
चल.
काय? मला नाही खेळायचं तुमच्यासोबत आता.
आपण खेळू, काय नाही, नको भांडू. चल, हे वेळ एक घे, दोन नाही आपल्याकडे, दोन कुठे आहेत माहित नाही.
मला नका सांगू, मला खेळायचंच नाही तुमच्या.
तुझं दांडी कुठे आहे? ठेवू ना, चल ना प्लीज.
नाही नाही, मला बोलायचं पण नाही, बोलू पण नका.
हा. हा.
तिकडे जाऊन खेळत बसा पोरींसोबत.
गेली ती तर.
गेली म्हणजे जा ना मग तिच्या मागं, कशाला इथं माझ्या बस थांबले? लोक बघू राहिले बरं का, मला ओरडायला लावू नका.
गेली ती. लोक मायचं घालती, तू तुझी नाही.
जा मग तिच्या माग, मला सोडा एकटं.
गेली ती.
मी माझी कशी जाईन एकटी, पाय पाय घरी जाईन मी.
गेली ती, जाऊ दे. तू खेळ, चल पकडे.
गेल म्हणजे गेलेले किती अफसोस होऊ राहिलं तुम्हाला.
एक एक एक. हा, वन, हा, मार मार, चल. वन मार, टू, खेळ ना, चल.
मारते दांडिया, घरी चालो तुम्ही.
बस ना, झालं गेलं, आता खेळ, चल.
मला नका सांगू, जा.
मूड नको ऑफ करू, चल.
मला सांगू नका, जा.
अरे अरे.
केस
हा, खेळ, चल ना, खेळू.
मला नाही खेळायचं तुमच्यासोबत.
तुला माझ्यावर भरोसा आहे की नाही?
नाही नाही, गेला आत्ता भरोसा.
नाही.
म्हणजे मी तिकडं काय गेले लगेच इकडं सुरू. हे काय असं वाटलं नव्हतं तुम्ही अशी निघतान म्हणून.
ठीक आहे, चल आता जातो मीच घरी.
हा जा, मी माझी कशी येईन म्हणजे मला घेऊन पण नाही जायचं आता, त्या पोरीलाच घेऊन जातो मी घरी.
अरे बस कर. चल आणि खेळू, चल. ओके, चल.
मला नाही खेळायचं, जा.
सॉरी सॉरी सॉरी, चल चल.
सॉरी काय सॉरी, आता सॉरी बोलून फायदा काय त्या गोष्टीचा, झालेली गोष्ट. मला नका सांगू, जा.
चल ना, खेळू खेळू, चल चल, काय नाही, चल चल. काय ओके, वन. तू शिकव मग कसं करायचं. वन.
नाही आता तर लय गुलू गुलू खेळत होते, तसेच खेळा ना. मला कशाला विचारता कसं खेळायचं आणि कसं काय.
ए झालं ना, बस ना, बस बस बस, चल. वन कसं? वन.
1 2 3 तिकडच करत बसा, 1 4 3 करत बसा, जा.
जाऊ दे जाऊ दे, चल चल, खेळ ना प्लीज. सोडा आता सगळं, चल.
आत्ता खेळते मी, घरी जाऊन तुम्हाला दाखवते. चल खेळ.
ठीक आहे. वन टू, कसं direct? Smile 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 smile.
हा हा
बस बस झालं आता खेळ.
खेळा ना, खेळा ना. नाही नाही खेळा, खेळा ना.
नाही खेळणार, चल, नाही खेळणार, जाऊ दे, आपण जाऊ, चल बस.
મેલડી માડી આજ રમતી આવે.
आता सगळा इव्हेंट संपलेला आहे आणि आता आम्ही चाललो घरी. घरी जाताना आता म्हटलं काहीतरी खाऊनच जावा. मग आता आम्ही पहिले काहीतरी खायला जाणार आहे, मग तिथून पुढे घरी जाणार आहे. आता किती गर्दी झालेली आहे.